अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहणार आहोत जून महिन्याच्या मासिक राशी भविष्य. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यासोबतच श्री स्वामी समर्थ यांचे भक्त या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. मेन्शन हा महिना तुमच्यासाठी चांगला राहील. या महिन्यात अविवाहितांचे लग्न होण्याची शक्यता आहे. लव लाईफ देखील रोमॅन्टिक असेल. कौटुंबिक जीवन चांगलं आहे. मुलांकडूनही आनंद मिळेल. वडिलांना आरोग्याची समस्या असू शकतात, त्यामुळे त्यांची काळजी घ्या. तुम्ही तुमच्या कामात यशस्वी व्हाल. लांबचा प्रवास होण्याची शक्यता आहे. नोकरीतही बदल होऊ शकतो. महिन्याच्या उत्तरार्धात नोकरी स्थिती मजबूत असेल. तुम्हाला प्रमोशन देखील मिळू शकतो. शेअर मार्केटमधून फायदा होईल. योग्य निर्णय घेतल्यास फायदा होईल. तुम्ही व्यवसायातही गुंतवणूक कराल आणि त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. प्रलंबित काम करून पूर्ण केल्याने आर्थिक लाभ होईल. तुमचा आत्मविश्वास उच्चचे तुमचा खर्च देखील वाढेल, पण पुरेशा उत्पन्नामुळे तुम्हाला कोणत्याही समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. परदेशात जाण्याच्या तयारीत असलेल्यांसाठी हा काळ चांगला आहे. स्पर्धा आणि निवडणुकीत काही अडचणी येतील. महिन्याच्या सुरुवातीला मित्रांसोबत मतभेद होऊ शकतात. उत्तरार्धात मित्रांच्या सहकार्य तुमच्या करिअरमध्ये फायदेशीर ठरेल. तुमच्या आरोग्य सुधार करण्यासाठी प्रकारचं संक्रमण टाळण्याचा प्रयत्न करा. वृश्चिक राशीच्या भक्तांसाठी हा काळ चांगला असेल. धार्मिक काळात रुची राहील. घरात आनंदाचं वातावरण राहील. प्रेमात तणाव राहील. वैवाहिक जीवन चांगलं आहे.
नोकरीमध्ये तुम्हाला कठोर परिश्रम करावा, त्यामुळे तुमचे स्थान मजबूत होईल. जर तुम्ही व्यवसाय केला तर तुमचा व्यवसाय पूर्ण वेगाने चालेल. उत्पन्नात निश्चित वाढ होईल. तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. विद्यार्थ्यांना अभ्यासात काही समस्या सामना करावा लागेल. तुम्ही परदेशात जाण्याचे यशस्वी होऊ शकता. परदेशातूनही तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला सल्ला दिला जातो की तुम्ही कोणाशीही भांडण करू नका, कारण त्यामुळे शारीरिक नुकसान देखील होऊ शकते. आरोग्याच्या बाबतीत थोडी सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. मिथुन, तुमच्यावर कठोर पावेल उचलण्याची वेळ प्रेमात असलेल्यांसाठी हा महिना चांगला असेल. तुम्ही तुमच्या प्रियकरांच्या कुटुंबांची ओळख करून देऊ शकता. विवाहित आयुष्यात समस्या असेल. नोकरदारांसाठी चांगली बातमी मिळेल. तुम्हाला सरकारकडून मोठे लाभ मिळू शकतात. नोकरीतही तुमच्यासाठी प्रगतीचा काय असेल. या महिन्यात व्यावसायिकांना नवीन कल्पनांस त्यांचे काम पुढे नेण्याची सुवर्ण संधी मिळेल. त्यामुळे त्यांचे उत्पन्नही वाढेल. या महिन्यात तुम्ही एखादी मोठी प्रॉपर्टी खरेदी करू शकता आणि प्रॉपर्टीच्या खरेदी विक्रीतून तुम्हाला फायदाही होऊ शकतो. सध्या तुम्हाला थोडासा मानसिक ताण जाणवेल, पण प्रबळ इच्छाशक्तीमुळे तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. या महिन्यातील पहिल्या आणि तिसरा आठवडा प्रवासासाठी चांगला राहील. जर कप महिना तुमच्यासाठी चांगला जाईल. नात्यात रोमांस असेल आणि लहान लहान गोष्टी बाजूला ठेवून तुम्हाला तुमच्या आयुष्य मोकळेपणाने जगायला आवडेल. काही लोकांना वैवाहिक संबंधात प्रवेश करण्याची संधी मिळेल. वैवाहिक आयुष्य आनंदी असे. ग्रहांच्या आशीर्वादाने तुमच्या कौटुंबिक जीवनात एकमेकांबद्दल प्रेम, समजूतदारपणा आणि जबाबदारीची भावना वाढेल. प्रेमात असलेले हे या महिन्यात अगदी राहते, आनंदी राहते. व्यावसायिकांसाठी हा महिना अपेक्षेप्रमाणे राहील आणि नफा मिळेल. तुमचा खर्च होईल, पण उत्पन्न देखील खूप चांगला.